शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी Vishal Hiwale, DCS seeds company प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर बघतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर आणि गाव बघितलं तर जवखेडा. तर इथं आपले शेतकरी आहेत कारभारी भाऊ कासोळे यांनी आपल्या DCS seeds कंपनीची रहेला या मिरचीची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण मिरचीची व्हरायटी कशी वाटली त्यांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा एकदा.
माझं नाव कारभारी नारायण काचोळे, गाव जवखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7875462840.
तुम्ही मिरची कोणती लागवड केली?
ही DCS कंपनीची रहिला.
रहेला लागवड केली. किती रोपं लावले तुम्ही या ठिकाणी?
3,500 रुपयाची लागवड आहे.
3,500ची रोपाची लागवड झालेली. किती तारखेला लागवड केली आपण ही?
10 जानेवारी.
10 जानेवारी 2025ला लागवड केली. तर हिचा पहिला तोडा तुम्हाला कधी आला, किती दिवसानंतर आला?
पहिला 2.75 महिन्यानंतर समजा.
2.75 महिन्यानंतर तुम्हाला पहिला म्हणजे हाताळणी आली ना?
हाताळणीचे 2 क्विंटल माल निघाला हाताळणी.
हाताळणीचा तुम्हाला 2 क्विंटल माल इथं निघाला. आणि नंतरचा तोडा किती झाला?
नंतर 10 ते 12 दिवसांनी केला तो तोडा, तो 13 क्विंटल झाला.
13 क्विंटलचा तुमचा म्हणजे पहिला तोडा इथं आला.
आला.
आणि नंतरचा तोडे कसे आले याच्या?
नंतर आता त्याच्यानंतर तोडाच करणे समजा.
हां हां
तर हा आता पुणे तोडा करणे आले, पण सध्या आता 2 दिवसात करू समजा.
2 दिवसात तुम्हाला तोडा. तरी अपेक्षित किती उत्पन्न निघेल पुढच्या तोड्याला?
18 ते 20 क्विंटलच्या आसपास निघाल पाहिजे.
18-20 क्विंटलच्या आसपास.
निघाला.
मागचा पहिला जो तोडा केला तुम्ही त्याला मग मार्केट रेट कुठे भेटले, कसे मिळाले?
मार्केट एक्सपोर्टला दिला आम्ही किशोरला व्यापारी आहे.
हां हां
त्यांनी घेतला, त्यांनी एक नमुना दाखवला, त्यांना घेऊन गेलो मी 1 किलोभर मिरची.
हो.
त्यांनी सांगितलं एक्सपोर्टला चालतो तुमचं एक्सपोर्ट यायला मग टाकून.
मग एक्सपोर्टला कुठं टाकला त्यांनी?
एक्सपोर्टला त्यांनी मुंबईला टाकला.
मग मुंबईला कशा प्रकारचे रेट गेले त्याचे?
तिथे त्याचं म्हणणं आहे काही तक्रार आली नाही यावरती बी चांगल्या. हां नाही, रेट चांगले.
व्हरायटीची तक्रार आहे, रेट चांगली मिळाली तिथं.
आणि विशेष म्हणजे काय झालं, ज्यावेळेस मी ते नमुना घेऊन गेलो 25 म्हणजे ठरवून दिला भाव 55 ठरवून दिला.
बरोबर.
आणि ज्या दिवशी माल नेला समजा दुसऱ्या दिवशी, तर त्यांनी 60 रुपयाला लावला.
हो, माल 60 रुपये पहिले आदल्या दिवशी 55 ठरवला.
हां, म्हणजे ठरवून 55 दिला, पण माल पाहिल्यानंतर ते म्हणजे व्यापाऱ्यांनी त्यांच्या स्वेच्छेने 5 रुपये वाढवून दिले.
माल बघून त्यांनी 5 रुपये वाढून तुम्हाला भाव दिले.
माल बघून वाढवून दिले. हां,
बाकी शेतकऱ्यांना काय सांगशाल तुम्ही व्हरायटीबद्दल लावा?
नाही, व्हरायटी क्वालिटीच्या बाबतीत एक नंबर आहे. आणि झाडाची डेव्हलपमेंट, व्हायरसला म्हणजे रोगप्रतिकारशक्ती चांगली तिची.
रोगप्रतिकारशक्ती चांगली.
आणि सेटिंग बी चांगली तिची.
बरोबर.
फुलगळणी काही तिथं हिटमध्ये फुलगळणी
ते हिटमध्ये तुमची कुठल्याही प्रकारे फुलगळ तिची झालेली नाही.
फुलगळणी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना बघू शकता, दादाचा परिचय आपण घेतलेला आहे. व्हरायटीचं कशा प्रकारे कॅरेक्टर आहे आणि मार्केटला रेटही कशा प्रकारे मिळाले, सर्व माहिती आपण दादाकडून जाणून घेतलेली आहे. काही अडी अडचण असल्या तर आपला मोबाईल नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता.
आणि सर विशेष म्हणजे ह्या प्लॉटला आपण पूर्ण सेंद्रियवर घेतलेला आहे, ऑर्गॅनिकवर.
सेंद्रियवर घेतलेला आहे.
हां, त्याच्यामुळे बी मालाची बी क्वालिटी चांगली दोन्ही बी.
बरोबर. हो हो.
आणि SCT वैदिकची आमची कंपनी सॉईल टेक्नॉलॉजी हे पूर्ण म्हणजे बेसल डोसपासून फवारण्या, ड्रिंचिंग टोटल पूर्ण पूर्ण ऑर्गॅनिकवर घेतलेलं आहे.
सगळं ऑर्गॅनिकवर चालू आहे. बघू शकता शेतकरी बांधवांनो, ऑर्गॅनिकवर आणलेली मिरची आहे तरी एवढं माल निघाला आणि क्वालिटी चांगली टिकून राहिलेली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना ही व्हरायटी लावावी आणि जेवढं ऑर्गॅनिककडे जाता येईल तेवढं ऑर्गॅनिककडे वळावं, म्हणजे जेणेकरून विषमुक्त शेती करावी.
आणि विषमुक्त म्हणजे ग्राहकाला विषमुक्त दिलं आहे.
धन्यवाद.